नमस्कार मंडळी. आवरण हा शब्द मी लिहिला खरा, पण या शब्दांच्या मधल्या किंवा या शब्दाच्या मधल्या अंतरंगात असलेल्या अर्थाने मला थोडीशी भुरळ घातली. आवरण म्हणजे नक्की काय? एखादी गोष्ट आवरणं म्हणजे ती पसाऱ्याशी निगडीत आहे, किंवा मग आपण भावनेचा विचार केला तर भावना अतिरेकानं उत्पन्न होणारी गोष्ट किंवा भावना, भावावेग हा देखील आवरावा लागतो. तरीही आवरण याचा उच्चार आवरण असा आपण केला तर मला बुचकाळ्यात पडायला होतं आहे, कारण संपूर्ण पृथ्वीच्या भोवती एक मोठं आवरण तर आहेच. मग आवरण म्हणजे सुरक्षितता का, किंवा आवरण म्हणजे सुरक्षितता का? आपल्या जीवाला, देहाला एवढंच काय, पण या वसुंधरेला सुद्धा भगवंतानी आवरण घातलेलं आहे. ते सूर्याच्या अतिनील किरणापासून संपूर्ण जीवसृष्टीची सुरक्षितता करण्यासाठी. मग मला जाणवलं की आवरण हा शब्द काही साधा शब्द नाही, तो अत्यंत गूढ शब्द आहे. यात कुठेतरी अध्यात्माच्या दालनाला किंवा अध्यात्माला त्याच्या आवरणाखाली ठेवलेलं आहे. विचारांची आवरणं जेव्हा माझी दूर व्हायला लागली तेव्हा मलाही उत्सुकता वाटायला लागली की या आवरणाखाली नेमकं काय दडलंय. चला आपण एक एक पदर उलगडण्याचा तर प्रयत्न करू. मुळात मानवाचा जन्म हाच अनाकलनीय आहे. पंचतत्वाच्या आवरणात सामावलेलं हे जड तरी चैतन्याचं अंतस्थ असलेले स्वरूप त्याच्या भोवती कितीतरी वेगवेगळी आवरणं घालून भगवंत त्या देहात चैतन्याला समाविष्ट करतात आणि या देहाच्या आवरणात ते चैतन्य अगदी सहजपणे आनंदाने प्रवास करत राहतं. जोपर्यंत त्याचं आवरण त्याला साथ देतं, देहाचं वस्त्र जीर्ण होत नाही, आवरण जीर्ण होत नाही तोपर्यंत. म्हणजेच मग मला असं वाटतं, आपल्या चेतनेवर, आपल्या चैतन्यावर हे टाकलेलं एक भावनिक झाकण तर नाही ना? बघा हां, मी केवळ सप्तलोक, सप्तपाताळ किंवा वसुंधरेच्या वर आणि वसुंधरेच्या अवतीभोवती असलेल्या वातावरणाच्या थरांचा विचार आत्ता न मांडता एक वेगळा विचार इथं मांडण्याचा प्रयत्न करताय. ही आवरणं तर आहेतच, पण याही आवरणाखाली भगवंतानी निर्मिलेली ही जीवसृष्टी अत्यंत सुंदर भावभावना आणि इतर षडरिपू यांच्यासह <laughs> अस्तित्वात आहे. पण मी या षडरिपूंना रिपू म्हणत नाही, कारण ते आवरण आहे.
जसं की काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, प्रेम, भक्ती, ज्ञान याची सगळ्याची आवरणं तर असतं. याच आवरणात तर शरीर असतं, मोठं होतं. म्हणजे जे निर्माण होतं त्या निर्माणाबरोबर ही आवरणंसुद्धा आपल्याबरोबर येतात. याच आवरणाखाली पृथ्वीच्या अंतरंगात सुद्धा निर्मळ शुद्ध जलाचे स्रोत सापडतातच. तसंच जेव्हा ही सहाही आवरणं म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर ही बाजूला पडतात तेव्हाच सत्य आनंद आत्मज्ञानाच्या आवरणात सुरक्षित असलेला आपला जीवात्मा किंवा आपलं स्वतःचं चैतन्य दिसायला लागतं. तुम्हा सर्वांना एक गोष्ट कदाचित माहीत असेल. एका साधूकडे एक असा आरसा होता. तो आरसा समोर धरला की त्यात जो बघत असतो त्याला त्याचं खरं स्वरूप म्हणजे आत्मरूप दिसायला लागतं. म्हणजे अशा त्या आत्म्याची जी वस्तुस्थिती आहे ती त्या आरशाच्या प्रतिमेतून प्रतिबिंबित होते, दिसते. म्हणजेच शरीर नाही तर आत्मरूप दिसायला लागतं. एकदा असाच एक अस्वस्थ तरुण त्या साधूकडे जातो. अनेक गोष्टींच्यामुळे तो गांजलेला असतो, अनेक विचारांमुळे तो त्रस्त असतो. तो त्या साधू महाराजांना विनंती करतो, माझं जीवन अस्वस्थ आहे, मला समाधान हवंय. साधू हसतात, म्हणतात, ये बैस, तू असं कर, हा जो आरसा आहे त्या आरशात तू जरा पहा. तरुणाला आश्चर्य वाटतं, साधू महाराजांच्याकडे आरसा? तो उत्सुकतेने पाहतो. घाईघाईने तो आरसा हातात धरतो आणि आपला चेहरा निरखायला लागतो. पण त्याला त्याच्या चेहऱ्यामधनं स्वतःचं स्वस्वरूप दिसत नाही. तो साधू महाराजांना विचारतो की मी आत्तापर्यंत ऐकून होतो की तुमच्याकडं असलेल्या या जादूच्या किंवा जराशा अद्भुत अशा आरशामध्ये जो माणूस आपला चेहरा बघतो त्याला स्वतःचं स्वरूप कळतं. पण हे साधू महाराज, मला मात्र माझं स्वरूप का दिसत नाही आहे? साधू हसतात, त्याला म्हणतात, अरे तुझ्यावरची आवरणं तर काढ. तरुण एकदम विचारतो, अरे कोणती आवरणं म्हणताय साधू महाराज? साधू महाराज हसतात, अरे तुझ्या मनावर किती धूळ साचली आहे. राग, लोभ, मोह, मदमत्सर, क्रोध अशी कितीतरी आवरणं दिसतायत ना या चेहऱ्यामध्ये लपलेली. तुझ्या देहात अंतरंगात साचलेली ही सगळी आवरणं तू जर काढलीस तरच तुझी सप्तचक्र जागृत होतील आणि सप्तचक्रांचं जागरण झाल्यानंतर तुझ्या चेहऱ्याच्या आत किंवा या देहाच्या आत असलेलं चैतन्याचं स्वरूप तुला निश्चित दृग्गोचर होईल.
कारण तुझ्या अंतःकरणावर साचलेली धूळच सध्या या आरशाच्या माध्यमातून तुला दिसती आहे. तू असं कर ना, तू आधी ही धूळ तर काढायला सुरुवात कर. त्या तरुणाला वाटलं की साधू महाराजांनी आपल्याला गुरुपदेशच दिला आहे. त्यांनी तो विचार मनामध्ये पक्का केला आणि दररोजच्या नित्य कर्माला तो लागला. यावेळेस मात्र त्यांनी आपल्या वागणुकीमध्ये बदल केला, आपल्या विचारामध्ये बदल केला, आपल्या अवतीभोवती असलेल्या स्नेहसंबंधामध्ये बदल केला. अत्यंत शांतपणे तो आपलं जीवन, आपलं प्रत्येक कार्य भगवंताला स्मरून करायला लागला. कालांतरानंतर पुन्हा एकदा तो त्या साधू महाराजांकडे गेला. साधू महाराजांनी त्याला विचारलं, ये बाळ, बैस, आता तुला काय हवं आहे? तो तरुण म्हणला की आता मला माझा चेहरा पाहायचा आहे, पुन्हा एकदा त्याच आरशात. साधू महाराज हसतात आणि पुन्हा त्याला तोच आरसा त्याच्या हातात देतात आणि म्हणतात, आता तू समोर धर आणि पहा की तुझ्या या आरशामध्ये तुला काय दिसतं आहे. तरुणाला मात्र आरसा समोर धरल्यानंतर काहीतरी वेगळंच जाणवायला लागतं. एक शांत, तेजस्वी, निर्लेप स्वरूप त्याला दिसतं. साधू महाराज त्याच्या पाठीवर आशीर्वादाचा हात ठेवतात आणि म्हणतात, बघ, हेच तुझं खरं स्वरूप आहे. तुझ्या आत्म्याची ही सत्य प्रतिमा आहे, जी तुझ्या अविचाराने, कुविचाराने आणि अज्ञानाने आणि जे रिपू ज्यांना तू तुझे सखे म्हणून इतके दिवस बाळगलं होतंस त्याच्या आवरणाखाली ती झाकून गेली होती. आता या आवरणांची धूळ तुझ्या मनःपटलावरून निघून गेल्यानंतर तुझे जे अंतस्थ स्वरूप आहे ते तुला दिसायला लागले आहे. आता आवरणाशिवाय जेव्हा आपण आपल्या स्वला पाहतो तेव्हा ते किती निर्लेप आहे हे जाणवतं. म्हणजेच जेव्हा आवरण गळून पडतं तेव्हा स्वचं दर्शन आहे. मित्रांनो, पहा, तपासा स्वतःला. आपणच आपला आरसा जो जादूचा म्हणजे मनाच्या रूपानं भगवंतानी प्रत्येकाच्या हातात दिला आहे तो उघडून पहा, आपल्या मनात डोकवा आणि बघा त्या मनाच्या आरशावर किती आवरणं चढलेली आहेत, किती धुळीची पुटं चमलेली आहेत. मग एकच करा, या धुळीच्या पुटांवर श्रीराम नामाचं पाणी सोडा आणि स्वच्छ पुसून टाका आपलं मन. म्हणजे तुमचे जुने सगळे सोयरे षडरिपू तिथून निघून जातील आणि तुम्हाला तुमचंच आवरणाखाली असलेलं पण सत्य स्वरूप, परब्रह्माचं रूप, चैतन्य स्वरूप पाहायला मिळेल. तोपर्यंत जय श्रीराम, जय श्री स्वामी समर्थ.